सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. महाविकास आघाडीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार गणेश बाबूराव गीते यांचा कार्यकर्ते प्रचार करत असताना त्रिकोणी बंगला परिसरात भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गणेश गीते यांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा संशय आल्याने गाडीवर हल्ला केलाय. ढिकले कार्यकर्त्यांनी गीते यांच्या गाडीवर दांडक्याने मारहाण करत काचांवरही थापा मारल्या. या घटनेची माहिती मिळताच गणेश गीते यांचे कार्यकर्ते, ढिकले यांचे कार्यकर्ते हे आमने सामने आले. पोलिसांनाही या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. ढिकले यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेत वातावरण शांतही केलं. नाशिकमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांची सभा असल्याने त्याही नाशिकमध्येच होत्या. खासदार सुप्रिया सुळे यांनीही तात्काळ पोलीस आयुक्तालय गाठत आयुक्तांशी चर्चा करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांना उत्तर देताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, याचं उत्तर त्यांनी द्यावं लागेल, कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना. बदलापूरची घटना यांच्याच काळात झाली, महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि त्यांच्याच पक्षाचे जेव्हा धनंजय महाडिक म्हणाले की महिलांचे आम्ही फोटो काढू, महिलांना आम्ही बघू काय कार्यक्रम त्यांचा करायचा, तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी एक शब्दही त्यांनी काढला नाही. महिलांना धमकी दिली जाते, भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता, कुठला चाललाय मार, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पक्षाने.
आता तुमची ज्या पद्धतीने बॅग चेक
करावा, हे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात, त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली. विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर, आईस म्हणजे बर्फ नाही, income tax, C B I, E D, ice. विरोधा पक्षांवर अन्याय करायचा, घाबरायचे असेच उद्योग करतात, ते रडीचा डाव आहे त्यांच्यासाठी.
एक वेगळा प्रश्न आहे ताई.
चालूया की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असले तरी आपण लोकांनी दंडाने मारायचं आणि उद्या गोकुळला काय झालं तर ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले, ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस. आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी सांगतो जरी होत असेल तर देशात गुन्हा आहे का, तर तो गुन्हा मला मान्य. अहो, एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला एकटं बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला, ती गाडी इथे आणि पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे.
आणि मा-, माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही, पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे. महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले, मला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा. पण ज्या पद्धतीने हे जे सत्तेमधले जे लोक आहेत
त्या ठिकाणी सकाळी माझी मालेगाव स्टँडपासून रॅली सुरू होती. मी रॅलीमध्ये होतो आणि नाशिक रोडला सी पी एम पक्षाने एक मिटिंग लावलेली होती माथाडी वर्गाची. त्या ठिकाणी मला मिटिंगला अकरा वाजता बोलवलेलं होतं, पण मी माझी रॅली चालू असल्यामुळे मला जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी गोकुळला फोन करून सांगितलं की तिथं डॉक्टर बी एल कराड आणि ते उपस्थित होते. त्यांनी सर्व तिथल्या कामगारांची मिटिंग लावली होती. म्हटलं माझ्याऐवजी माझी रॅली मी कंटिन्यू करतो, कारण मला दोन वाजेला इथं ताईंची सभा होती, त्यामुळे मला रॅली संपवून इथे यायचं होतं. मग मी गोकुळला म्हटलं तू त्या ठिकाणी जाऊ नये त्या सभेला. तर गोकुळ तिथनं निघाला आणि साधारण त्रिकोणी बंगल्याच्या आजूबाजूला आला, तर पुढचं तो सांगेल तुम्हाला आणि काय प्रकार घडला बोल.
पण ते अं, पैशांचा वाटप केला जात होता असा आरोप.
कुठलाही घाणेरडे आरोप करताय, ते फार खालच्या पातळीला चालली निवडणूक. हे गुंड त्यांनीच पाळले होते, त्याच्यातले अर्धे त्यांच्यावर उलटले आणि अर्धे त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. पाच वर्षे पोचले पाळले त्यांनीच. मला सांगा, रेकॉर्डवरचा गुन्हेगार जर वीस वीस परत गेंडे घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, तो यायला पाहिजे का पोलीस स्टेशनमध्ये? आणि कोण पैसे वाटत होतं? मग आमची गाडी चेक केली, नंतर आमची गाडी तिथून पोलीस स्टेशनला आणली. आणि कशाचे पैसे कोण? चला, सुप्रियाताईंनी तर मला सांगितलं की समजा उदाहरणार्थ एखादा पैसे वाटायला, पैसे वाटण्याची या मतदारसंघात गरजच नाही, कारण निवडणूक ही पूर्ण त्यांनी त्यांच्या हाताने खराब केलेली. ती जनता, इथली जनता खूप सुज्ञ आहे, ती एकदम व्यवस्थित निर्णय घेईल. कारण का की पाच वर्ष आपण जे कर्म केले ते आपल्याला फेडावे लागतील ना. आपण लोक लोक गुंड पाळले, ते चौका चौकात उभे केले, त्यांचे फोटो बोर्डवर लावले, त्यांना काय बॉस, काय भाऊ, काय दादा रोज ते गाडीत बसून फिरवले. असे जर गुंड शहरामध्ये दिवसा फिरायला लागले, त्या मतदारसंघामध्ये जनतेला राहणं मुश्किल होईल. त्यांनी आज समजा माझ्या गाडीवर हल्ला केला, चला मी तर माझी मी माझं निभावून घेईल का, मी दहा वीस जण घेऊन फिरवू शकतो, पण एक सर्वसाधारण कार्यकर्ता काय करेल? त्याच्या जीवावर जर असे प्रसंग भेटले तर तो त्या ठिकाणी काय करेल? कारण रस्त्यानेच गोकुळ जात होता, गोकुळने फक्त बाजूला गर्दी काय आहे, गाडी थांबून विचारलं उजव्या हाताला, ड्रायव्हरला सांगितलं काच खाली कर. अहो म्हणे गणेश गीतेंच्या कोणीतरी स्लिपा वाटते, आणि त्याला या लोकांनी खूप मारलं. मग गोकुळ म्हणून खाली उतरला आणि गोकुळने जर त्यांना सांगितलं की या ठिकाणी तो त्याला पहिले आणा, मग तो गोकुळ.
या ठिकाणी काहीतरी गैर घडू शकतं. पण त्या पोलिसांना सुद्धा ते माझ्या गाडीत बसून देत नव्हते. इतकी त्यांनी त्या ठिकाणी माझ्या गाडीला चौबाजूने घेराव घातला. ते पोलीस कॉन्स्टेबल कसे तरी माझ्या गाडीत बसले. त्यानंतर माझ्या गाडीच्या पुढे शे दोनशे लोकांनी गराडा घातला. त्या व्हिडिओ पण आले, तुम्ही चेक करा. आणि अशातच एक दोन जणांनी त्यांच्या हातात असलेल्या लोखंडी दांड्याने माझ्या गाडीच्या बोनेटो मार्क मारलेले. माझ्या गाडीचा एक डाव्या साईडचा फॉर्च्युनरचा मिरर पण तोडला. पाठीमागून पण एक जण गाडीच्या वरती चढायचा प्रयत्न करत होता आणि गाडीवर त्यांनी सगळ्या काचांवर बुक्के मारलेले, तुम्ही माझ्या गाडीवर स्क्रॅचेस आहे. अशा ह्याच्यात माझ्या ड्रायव्हरने त्या ठिकाणी प्रसंगावरून राखून ती गाडी काढली आणि पंचवटी पोलिसांना घेऊन गेली. आणि जो आरोप करताय पैशाचा, तर मी तर माझ्या सभेला चाललो होतो, माझा काही विषयच नाही त्या ठिकाणी. आणि गाडी पंचवटी पोलिसांच्या हद्दीत होती, त्यांनी चेक करायला पाहिजे होतं. आणि हा जो गावगुंड आहे मयूर नाटकर, यांनी परवा पण असं त्या ठिकाणी कपालेश्वर nagar त्या ठिकाणी माझी माणसं प्रचार करत असताना त्यांना असंच रोखलं होतं. त्या दिवशी पण मी एकटा त्या ठिकाणी गेलो, आडगाव पोलीस स्टेशनला मी कॉल केला, ते पोलीस आले आणि त्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी त्याला उचकून लावलं. पण या गावगुंडांचा उच्चार आता हा किती दिवस चालणार आहे, माझे तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विचारणं आहे.
नाशिकमधील विधानसभेच्या राजकीय वातावरणाला आता वेगळाच रंग आलाय. पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी व भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने येऊन आता गाड्यांची तोडफोड करण्याइतपत मजल गेल्याने नाशिकच्या राजकीय वातावरणाचा रंग बदललाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.